सर्वप्रथम आपण इथे 1 वाटी मूग घेतलेले आहेत, हिरवे मूग. तर इथे प्रमाण जर बघायचं असेल तर 5 जणांसाठी ही आमटी सहज पुरते या प्रमाणात. आता मूग आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि रात्रभर भिजत ठेवायचे आहेत पाण्यामध्ये. तर किमान आपल्याला 5 ते 6 तास किंवा रात्रभर भिजवून ठेवायचे आहेत हे मूग. दुसऱ्या दिवशी आपल्याला कुकरमध्ये लावताना 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपण सगळे खडे मसाले टाकूया. पहिलं आपण 2 तमालपत्र टाकायचे आहेत, त्यावरती 3 ते 4 हिरवी वेलची, तुमच्याकडे मसाला वेलची असेल तर ती पण टाकू शकता. नंतर 2 ते 3 लवंगा टाकायच्या आहेत, त्यावरती 1 तुकडा दालचिनीचा आणि 4 ते 5 काळी मिरी टाकायचे आहेत तिखटाप्रमाणे आणि त्यावर 1 चमचा मीठ टाकून हा कुकरमध्ये 2 ते 3 शिट्या हाय फ्लेमवरती काढून घ्यायचा आहे. हे खडे मसाले तुम्हाला असे टाकायचे नसतील तर मलमलच्या कपड्यामध्ये बांधूनही तुम्ही पोटली बनवून टाकू शकता कुकरमध्ये. तर आपण 3 ते 4 शिट्या हाय फ्लेमवरती काढून घेतल्यानंतर इथे मी जेवढं शक्य होईल तितके मी खडे मसाले चमच्याच्या साहाय्याने काढून घेतलेले आहेत. तुम्हाला जर चालत असतील तर तुम्ही तसेही ठेवले तरी चालतील. तर मी जेवढे वरवर दिसत आहेत तेवढे मी बाजूला काढून घेते. आता आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे, मखमकीत एकदम बनवायची नाही आहे, थोडी राहील अशी अख्खी तेवढी आपल्याला ही मूग शिजवून घ्यायची कुकरमध्ये. आता फोडणीची तयारी करायची आहे. तर फोडणीची तयारी करताना त्याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे. हो हो तूप. तुम्हाला जर काही कन्फ्युजन असेल जेवण करताना किंवा ही रेसिपी बनवताना तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकतात प्रश्न, कुठे काही कळत नसेल तर. आणि 1 छोटा चमचा आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला तूप आणि तेलाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. त्यावरती 1 चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे चांगले तडतडले की त्यावरती आपल्याला 1 ते 2 मोठे कांदे घ्यायचे आहेत बारीक चिरून. आता माझ्याकडे 2 मध्यम आकाराचे होते म्हणून मी 2 घेतलेत. एक मोठा असेल तर एक मोठा बारीक चिरून टाकायचा आहे, कारण कांद्याचं प्रमाण थोडं या आमटीमध्ये जास्त आहे. तर छान परतून घ्यायचंय, लालसर रंग येईपर्यंत आपल्याला छान कांदा असा भाजून घ्यायचा आहे हाय टू मीडियम फ्लेममध्ये. की त्यामध्ये एक बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची आहे, त्यावर एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायचं आहे आणि हे छान एकदा परत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून कचवटपणा आलं लसणाचा पूर्ण निघून जाईल. तर तुम्ही जितका जास्त वेळ फोडणीला द्याल तितकी छान आमटी ही बनते. तर घाई करू नका स्पेशली भाजताना. तर व्यवस्थित आपलं हे भाजून झालं की त्यावरती आपण अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे, एक छोटा चमचा हळद, एक मोठा चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचा आहे. तुमच्याकडे कोणताही ठेवणीतला मसाला असेल तर तोही टाकू शकतात. आणि त्याच्यावरती आपल्याला 1 चमचा धण्याची पावडर टाकायची आहे आणि एक छोटा चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. आता परतताना थोडंसं लागू शकतं कारण थोडं ड्राय झालेलं आहे, तर करपू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून आपल्याला छान हे एकजीव करून घ्यायचे आहेत सगळे मसाले. छान असे मसाले मिक्स झाले एकमेकांसोबत की आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. हे पहा, थोडी ग्रेव्ही टाईप झालेली आहे इथे. हे झाल्यानंतर आपल्याला गॅस लो फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि इथे 200 ग्राम आपण दही घेतलेलं आहे, ते छान फेटून आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे. लो फ्लेमवरतीच आपण सगळं करूया, नाहीतर दही फाटू शकतं. तर व्यवस्थित हे घोटून ह्या पेस्टमध्ये टाकायचं आहे आणि जवळजवळ 5 ते 7 मिनिटं आपल्याला छान हे दही शिजवून घ्यायचं आहे. कचवटपणा पूर्ण काढून घ्यायचा दह्याचा. तर लो फ्लेमवरतीच आपण हे पूर्ण प्रोसेस करणार आहोत. आता कळणार कसं दही छान शिजलंय की नाही, हे चारी बाजूनी तेल सेपरेट होणार तेव्हा आपल्याला कळेल की हे बघा छान झालेलं आहे, शिजलेलं आहे दही. पूर्ण छान असा रंग आला दह्याला की पुढे आपल्याला जे शिजवलेले मूग होते ते ह्यामध्ये ओतायचे आहेत. आता इथे आपल्याला हे पहा, आधीच पाणी ओतू नका. सुरुवातीला कन्सिस्टन्सी म्हणजे किती पातळ किती जाड हवं आहे ते ढवळा एकदा व्यवस्थित बघा किती पाणी लागेल ते. सुरुवातीला थोडं आपल्याला गरम पाणी टाकावं लागेल, कारण का जसं जसं ही आमटी शिजते तशी दाट होत जाते, त्यामुळे थोडं सुरुवातीला थोडं पाणी टाकावं लागेल. तर इथे मी जवळजवळ 1 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे आणि छान आपल्याला ढवळून 5 ते 7 मिनटं छान असं मीडियम फ्लेमवरती उकळी काढून घ्यायची आहे. जितके छान मसाले एकजीव होतील तितकी छान आमटीला चव येईल. तर 7 मिनिटांनंतर चांगली उकळी आलेली आहे. वरतून आपल्याला कोथिंबीर भुरभुरून गरमागरम वाफळत्या भातासोबत ही सर्व करायची आहे. इतकी छान लागते ना की तुम्हाला कोणतीही भाजीची गरज नाही आहे. गरम गरमच करून खावा, एक वेळेलाच करून खावा, संध्याकाळसाठी ठेवू नका. आत्ता करा आणि आत्ता खावा. इतकी अप्रतिम चव लागते ना, एकदा करून पहा आणि मला सांगा तुमचा अनुभव काय आहे तो. पण ही आमटी आगळी वेगळी का होईना, पण टोमॅटोचा वापर न करता चवीला उत्कृष्ट लागणारी रेसिपी एकदा नक्कीच करून पहा आणि मला सांगा तुमचा काय तो अनुभव. तोपर्यंत आपण दुसऱ्या रेसिपीमध्ये नक्कीच पटकन भेटूया. तोवर काळजी घ्या आणि आनंदी राहा.